शिक्षक संघाच्या विविध मागण्यांसाठी शिक्षकांच्या वतीने शिक्षण शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या समोर धन्य आंदोलन नांदेड आज नांदेड जिल्हा परिषदेसमोर जिल्हा शिक्षणाधिकारी कार्यालय यांच्या पुढे

जिल्हा नांदेड आमची प्रमुख मागणी अशी आहे की लोकप्रतिनिधी हे समाजसेवक म्हणून निवडून येतात आणि ते चांगल्या पद्धतीनं पेन्शन स्वतः मिळवून घेत आहेत खासदार असो आमदार असो त्यांना पेन्शन योजना आहे काही आमदार काही खासदार डबल ट्रिबल पेन्शन योजना घेतात आम्ही मात्र कर्मचारी आम्ही शिक्षक मात्र पस्तीस वर्ष छत्तीस वर्ष सेवा करून आमचं वय वृद्ध झाल्यानंतर आम्हाला दोन हजार पाच पासूनची पेन्शन बंद केलेली आहे वय झाल्यानंतर आधार मिळत नाही कोणी पालन पोषण करत नाही अशा वयामध्ये आमची जुनी पेन्शन योजना बंद केलेली आहे के बर तरी शासनाला विनंती आहे की जुनी पेन्शन योजना लागूच केली पाहिजे त्याचबरोबर कितीतरी वर्ष विनावेतन हो। शिक्षक काम करत आहेत अशा शिक्षकांना त्या शाळेना शिक्षकांना शंभर टक्के अनुदान मिळालं पाहिजे वैद्यकीय सेवा परिपूर्ती शिक्षकाची आणि सेवानिवृत्ती झाल्यानंतर सुद्धा वैद्यकीय परिपूर्ती कॅशलेस मिळावी शिक्षण क्षेत्राला महत्व देण्यात यावं कोणताही देश ज्या देशामध्ये शिक्षणाला महत्व दिलेलं आहे उच्च शिक्षण सर्वांना मिळत आहे तो देश आज प्रगतशील आहे विकसनशील आहे परंतु आमच्या देशात मात्र शाळा बंद होत आहेत जिल्हा परिषदच्या शाळा बंद होत आहेत विद्यार्थ्यांच्या संख्येच्या नावाखाली वीस विद्यार्थी असेल तर शाळा बंद करतात हे शाळा बंद करू नये या शाळा बंद केल्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नाही जे शेतकऱ्याचे मुलं आहेत जे मजुराचे मुलं आहेत जे कामगाराचे मुलं आहेत हे शिक्षणापासून वंचित राहतात विकास तुम्ही खेचून घेत आहे आणि म्हणून मी शासनाला इशारा देतो संघटनेच्या वतीनं कि आपण शिक्षण क्षेत्राला महत्व द्या जुने पेन्शन लागू करा आणि शिक्षणा क्षेत्राला जास्त प्राधान्य द्या असं माझं मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं आव्हान मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयासमोर धरणी आंदोलन आयोजित केलेलं आहे या धरणे मागण्याचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि आज परत प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी कार्यालयामार्फत हे परत निवेदन आम्ही आज शासनाकडे पाठवतो यामध्ये प्रमुख मागणी एकोणीशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना सर्वांनाच मिळाली पाहिजे आणि अंशदायी पेन्शन योजना रद्द करा ही प्रमुख मागणी त्यामध्ये आहे त्याचबरोबर त्याही पेक्षा महत्वाची मागच्या पंधरा वीस वर्षापासून विनावेतन काम करणारे हजारो शिक्षक या महाराष्ट्रामध्ये काम करत त्यांना आता कुठंतरी वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के अनुदान मिळालेलं आहे पण आमची मागणी आहे अनुदानाच्या प्रचलित सूत्रानुसार शंभर टक्के अनुदान मिळालं पाहिजे ते वर्ग असेल तुकडी असेल किंवा शाळा असेल या सर्वांना शंभर टक्के अनुदान द्यावं ही प्रमुख मागणी आहे त्याचबरोबर शिक्षकांना मेडिकल योजना मिळते वैद्यकीय ही झाली पाहिजे आणि ही योजना फक्त सेवेमध्ये असताना आहे ही वैद्यकीय परिपूर्ती योजना सेवा निवृत्ती नंतरही मिळाली पाहिजे ही योजना त्याच्यामध्ये आहे वय साठ वर्ष झालं पाहिजे त्यामध्ये मागणी आहे पाल्यांचं मोफत शिक्षण मिळालं पाहिजे अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये आंदोलन आयोजित करत पाहिजे